त्या 5 तारखेच्या रसाळीचं आपल्याला निमंत्रण द्यावं आपल्या सगळ्या मित्रांना आणि विशेषतः 7 जून नंतर पक्षाच्या बांधणीसाठी बाहेर पडावं. आता तर लोकसभा विधानसभा नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि छोटे मोठ्या कार्यकर्त्यांना आयुष्यभर काम करत असताना सार्वजनिक क्षेत्रामध्ये निवडणे हारणे भाग वेगळा आहे, पण निवडणुकीच्या निमित्ताने लोकांसमोर जावं, आपली भूमिका मांडावी असं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असते. आम्ही असं ठरवलं, EVM मुक्त निवडणुका, शेती सिंचन आरोग्य, शेती शिक्षण आरोग्य सिंचन वीज उद्योग यांच्यासाठी भरीव अर्थसंकल्पीय तरतूद आणि सर्वांना सुलभ तंत्रज्ञान उपलब्धी, शेतकरी कष्टकरी कामगार बेरोजगार युवक व महिलांना कायदेशीर संरक्षण, असं सर्वसाधारण ही सुरुवातीला पंचसूत्री आहे. आमचं ज्या दिवशी आता पहिलं अधिवेशन होईल, कारण एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या अधिवेशनात या कार्यक्रमाची व्याप्ती वाढेल, पण आता त्या अधिवेशनानंतर आम्ही सदस्य नोंदणी वगैरे बाकीचे पुढचे कार्यक्रम घेऊ. पण हे सुरुवातीला गाव शाखा करणे, तुमची आयडिओलॉजी काय, तुमची भूमिका काय, तर हे सुरुवातीला एक पंचसूत्री कार्यक्रम घेऊन आम्ही जाणार. स्वराज्य संस्था आता तिथल्या तिथल्या राजकीय परिस्थितीनुसार आहे. त्या त्या जिल्ह्यामध्ये आता परवा कार्यकारिणी आमची संभाजीनगरला झाल्यानंतर जर समविचारी पक्ष असतील आणि तिथं आघाडी करणे हिताचं असेल तर आघाडी करून सुद्धा समविचारी पक्षासोबत आम्ही लढू. म्हणून महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्था येऊ घातलेल्या येणाऱ्या भविष्यात जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, पालिका असतील, त्या पक्ष म्हणून लढवायच्या. जिथं जिथं आपली ताकद नाही, जिथं जिथं आपल्याला समविचारी पक्षाशी मदत घ्यावी वाटते तिथं आघाडी करण्याचं आमचा निर्णय कार्यकारिणीने केलाय संभाजीनगर. आणि बोलणी आजची टिकत नसते ना, ते सेम त्या काळात ठरतात. आणि बहुतेक ते अधिकार आम्ही तिथल्या तिथल्या जिल्हा अध्यक्षालाच देण्याचं ठरवलं. त्यांनी उच्च अधिकार समितीकडे तिथली जिल्ह्याची राजकीय परिस्थितीचं हे करायचं आणि त्यांनाच अधिकार. सकाळी आम्ही आमच्या बासोटी येथे 5 तारखेला होणाऱ्या आमच्या रसाळी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सगळं गावकऱ्यांना एकत्र बोलावलं होतं आणि सहज त्या कार्यक्रमामध्ये मला आठवण झाली, आमचे त्या काळातले ज्येष्ठ नेते, शेतकरी विषयाचे अभ्यासक विजय जावंधिया, मला वाटते वर्ष ते 1985 असेल. पूर्वी शेतकरी चळवळीत काम करत असताना आमची एक पद्धत होती की साधारण ऑक्टोबर ते जून किंवा ऑक्टोबर ते मे जी काही चळवळीतले अधिवेशन असतील, आंदोलनं असतील, शिबिरं असतील, मेळावे असतील, जी काही मुवमेंट आहे ती वर्षभर कार्यकर्त्यांनी संघटनेच्या आदेशाप्रमाणे करायची आणि साधारण 7 जूनच्या आसपास मग आम्ही एकत्र जमायचं. त्याला बाचोटीला म्हणण्यापेक्षा कुठेही जी कार्यकारिणी असेल, नंतर नंतर बाचोटीला आम्ही जमायला लागलो आणि मग तिथं रसाळी भोजन झाल्यानंतर आम्ही त्यांना सांगायचं की आता जा.